श्री स्वामी समर्थ. Sarika's Kitchen मध्ये आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण सव्वा किलोचा आप सत्यनारायणाचा प्रसाद बनवतो आहे आपण. त्यासाठी लागणारं साहित्य, सव्वा किलो आपण रवा घेतला होता, सव्वा किलो साखर आणि सव्वा किलो शुद्ध तूप, वेगवेगळे ड्रायफ्रूट्स जे आहेत आपले काजू, बदाम, किशमिश आणि दूधही सव्वा लिटर मोजून ठेवलेलं होतं. पण ते आपल्याला जाड बारीक रवा जर असेल तर त्यानुसार आपल्याला कमी जास्त दूध लागू शकतं. तर आपण इथे ड्रायफ्रूट्स चॉप करून घेतलेत आणि थोड्याशा तुपामध्ये सव्वा किलोतलं थोडंसं तूप टाकून रवा आधी थोडासा भाजून घेतला होता आणि त्यामध्ये बाकीचं तूप टाकून मग रवा भाजला आणि किशमिशही त्यामध्ये टाकले, त्याच्यामुळे असे लाल किशमिश झाले होते आपले, तुम्ही बघू शकता. आता त्यामध्ये पूर्ण रवा भाजून झाला आहे, आता छान लालसर, आणि त्यामध्ये आपण दूध टाकलं आहे. दूध हळूहळू टाका कारण खूप गरम असतं आणि हाताला चटका बसू शकतो. तुम्ही बघू शकता आता सारखा आपल्याला तो हलवत राहायचा आहे. दूध हळूहळू टाकायचं आहे, राहिलेलंही दूध आपण आता टाकूया. अशी कन्सिस्टन्सी दिसते. त्या वाफेमुळं मला पूर्ण त्याच्यावर शूट करता नाही आलं आहे, तुम्ही बघू शकता कसं झालं आहे. आता थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून आपण राहिलेलंही दूध आपण टाकून घेऊया. त्यामध्ये पूर्ण दूध टाकून झालं आहे आपलं. कुणी यामध्ये केळीही टाकते, आम्ही नाही टाकलं आहे. तुम्ही बघू शकता आता कसा झाला आहे रवा मस्त. सारखा हलवत राहायचं आहे त्यासाठी आपल्याला, नाही तर खाली डागू शकतो. गॅस आपल्याला जेव्हा फुलच ठेवायचा आहे, जास्त बारीक नाही, आणि सारखा रवा आपल्याला हलवत राहायचा आहे. या प्रसादाची चव आपल्याला कुठेच मिळत नाही. असा प्रसाद आपण घरीही केला ना साधा शिरा म्हणून तरी त्याची टेस्ट येत नाही. बघू शकता प्रसादाचा शिरा मस्त बनतो आहे. आता चॉप केलेले आपण ड्रायफ्रूट्स, बदाम, काजू हे चॉप करून घेतलेत. सगळीकडे लगबग सुरू आहे सत्यनारायणाची. तुम्ही बघू शकता आपला प्रसाद पूर्णतः शिजलाय रवा, त्यामुळे आपण ड्रायफ्रूट्स त्यामध्ये टाकून घेतलेत. आता आपल्याला त्यामध्ये साखर घालायची आहे. हे पहा, आपण सव्वा किलो मोजून ठेवलेली साखरही त्यामध्ये घातली आहे आणि आता हे सतत हलवत राहायचं आहे. साखर पूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. प्रसादाचा शिरा हा गोडच खूप छान लागतो. बघू शकता कसा झाला आहे आता, किती सुंदर दिसतोय ना. सारखं सारखं आपल्याला चमच्याने ते हलवतच राहायचं आहे, नाही तर प्रसाद डागू शकतो खाली. आपला साखर पूर्ण मेल्ट झाली आहे त्यामध्ये.
पूर्ण प्रसादाचा शिरा आपला आता रेडी आहे. त्यामध्ये आता आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. आपण वेलची पावडरही दोन पोह्याचे चमचे घातले, त्यामध्ये दोन मोठे पोह्याचे चमचे वेलची पावडर आपण घातली त्यामध्ये. आणि तीही मिक्स करून घ्यायची आहे. आपला प्रसादाचा शिरा पहा तुम्ही, किती छान असं तूप सुटले पहा त्याला. असा शिरा व्हायला पाहिजे. राहिलेले ड्रायफ्रूट्स आता वरून टाकून घेतलेत आपण, काजू बदाम. सो आपला प्रसादाचा शिरा पूर्णपणे रेडी आहे. सत्यनारायण भगवान की जय. त्याच्यावर तुळशीपत्र ठेवलं आहे, प्रसादाला तुळशीपत्र हे हवंच. सो माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा.
माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.